नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आजच्या शेतमार्केट बुलेटिनमधून आपण आपलं कापूस, Soybean तर आहेच, त्याशिवाय केळी, तूर आणि गव्हाचा आढावा घेणार आहोत. कारण या शेतीमालाच्या बाजारामध्ये वेगवेगळ्या कारणांनी काही मोठ्या घडामोडी चालू आहेत, तर याचा आढावा आपण घेऊयात. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात आपलं शेतमार्केट बुलेटिन. साहजिकच आपण सुरुवातीला बघणार आहोत सोयाबीनबद्दल. सोयाबीनचं जर आपण एक आढावा घेतला मागच्या आठवडाभरातला तर आपलं असं लक्षात येईल की चढ उतार कायम आपल्याला वायदे बाजारांमध्ये दिसून आले. आठवड्याच्या शेवटी म्हणजेच वायदे बाजाराचा शुक्रवारी हा शेवटचा दिवस असतो, शनिवार रविवारी वायदे बंद असतात. तर शुक्रवारी सोयाबीनचे वायदे काहीसे वाढले होते. जेव्हा बाजार ओपन झाला त्याच्या तुलनेत बंद होताना वायदे काहीसे वाढून बंद झाले. सोयाबीनचे वायदे काल 13.16 डॉलरवर बंद झाले, तर सोयाबीनचे वायदे 406 डॉलरवर बंद झाले होते. आता हे आपण जर या दोन्ही दर पातळी पाहिली तर हे आपल्याला कमीच दिसते, कारण जो काही उच्चांक बाजाराने गाठला होता नोव्हेंबरमध्ये त्याच्या तुलनेमध्ये बाजार कमीच होता. दुसरीकडे आपल्या देशातले बाजारभाव जे आहेत, बाजार समित्यांमधली जी दर पातळी आहे तर ते आपल्याला स्थिर दिसली, ती म्हणजे 4600 ते 4800 रुपये या दरम्यान आपल्याला आठवडाभरात बाजार समित्यांमध्ये भाव दिसला. एकूणच आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती, खाद्यतेलाचा बाजार, DOC हे सगळं जर आपण घटक बघितले तर एक असा अंदाज व्यक्त केला जातो की Soybean बाजारामधली ही जी काही परिस्थिती आहे ती आणखीन काही दिवस आपल्याला दिसू शकते. दुसरं आपलं महत्त्वाचं पीक आहे कापसाचं. जर कापसाचंही आपण पाहिलं तर कापसाचा बाजार काहीसा वाढलेला नाही किंवा घटलेला किंवा सुधारलेला आपल्याला दिसत नाही आहे. कापसाची जी सरासरी ॲव्हरेज दर पातळी आहे आपल्या बाजार समित्यांमधली तर ते आपल्याला 6600 ते 7300 रुपयांच्या दरम्यान दिसते. हा जो भाव आहे आपल्याला जवळजवळ आता एक महिना झाला आपण कापसाचा बाजार याच दरम्यान बघतोय. वायद्यांमध्ये जर आपण विचार केला तर मागच्या आठवड्यांमध्ये काहीसे चढ उतार आलेलेच होते. आपल्या देशातल्या बाजारामध्ये जो कापसाचा जो वायदा आहे तर तो 56,680 रुपयांवर काल बंद झाला, म्हणजे शुक्रवारी बंद झाला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यानं पुन्हा एकदा 80 सेंटपेक्षा कमी रेटची पातळी गाठलेली आहे. 79.90 सेंटवर काल कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात बंद झाला होता. आता बाजार समित्यांमधल्या जो आपला बाजार आहे तो आपण सांगितलंच की तो स्थिरच होता. दुसरीकडं देशातलं उत्पादन मात्र कमी झालेलं आहे. मागणीच्या बाजूने सुद्धा काही अडचणी असल्याचं आत्तापर्यंत सांगितलं जात होतं, आहेत सुद्धा, परंतु मागणीच्या बाजूने काही सकारात्मक घडामोडीसुद्धा घडत आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चितच नेमका कधी दिसतो आता हे पाहणं गरजेचं आहे. पण तुर्तास तरी आत्ताच बाजारामधली जी काही परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला आणखीन काही दिवस ही दर पातळी दिसू शकते असा एक अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता तुरीच्या बाजारामध्ये आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडते, ते म्हणजे तुरीच्या बाजारावर काही प्रमाणात आपल्याला दबाव दिसतोय. तुरीचे भाव काहीसे नरमलेले दिसत आहेत. या महिन्याच्या सुरुवातीला, डिसेंबरच्या सुरुवातीला तुरीचा जो बाजार होता तो 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, तर तो बाजार आता आपल्याला 8,500 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान दिसतो. निश्चितच काही ठिकाणी आजही 10,000 रुपयांचा भाव मिळतोय, परंतु खूप थोडा कमी ठिकाणांमध्ये मिळतोय आणि कमी मालाला मिळतोय. मग नेमकी तुरीचा बाजार हा नेमका कशामुळे कमी झाला? तर त्याचं मुख्य कारण आहे की नव्या मालाची आवक. आता काही काही बाजारांमध्ये थोड्या प्रमाणात काय होईना नवा माल बाजारात येतोय. पुढच्या महिन्यापासून तूर जास्तीत जास्त निघायला सुरुवात होईल, तशी तशी बाजारात येईल. आता तुम्ही म्हणाल यंदा उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं आहे आणि तुम्ही ते सांगता दबाव येतोय, पण जेव्हा नवीन माल येतो म्हणजे पुरवठा वाढणार, त्याचा काहीसा परिणाम आपल्या दरावर येतच असतो. त्यामुळं ही जी दर पातळी येते ती दर पातळी आपल्याला दिसून येते. आणि जोपर्यंत तूर आवकेचा दबाव बाजारावर असेल, म्हणजे जास्तीत जास्त आवक येईल, तोपर्यंत बाजारावर आपल्याला असाच दबाव आलेला दिसेल. त्याच्यानंतर जे काय होईल त्याचे घडामोडी आपण आपल्या वेगवेगळ्या पॅकेजेसमधून घेतच राहू. दुसरी महत्त्वाची कमोडिटी आहे ती म्हणजे केळी आहे. आता केळीचे बाजार मागच्या काही दिवसापासून कमी झालेले होते, याचा आढावा आपण मागं पण एकदा दोनदा घेतलेला आहे. त्याचं मुख्य कारण आहे की आंध्र प्रदेश आणि इतर जे काही राज्य आहेत केळी उत्पादक, त्या भागांमधून केळीची आवक सुरू झाली बाजारात, तिथं काढणी सुरू झाली. त्याचा परिणाम बाजारावर दिसला, कारण बाजारामध्ये पुरवठा वाढलेला आहे. तर बाजारांमध्ये आपल्याला माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये एक 10-12 दिवसापूर्वी एक राज्यातली जी सरासरी दर पातळी होती ती जवळजवळ 2000 रुपयांपर्यंत होती, परंतु ही दर पातळी आता कमी झाली. काही काही ठिकाणी आपल्याला तर अगदी 800-900 रुपये प्रति क्विंटलपासून भाव दिसतो. यावल आणि काही भागांमध्ये आजही 1900 रुपयांपर्यंत भाव पातळी असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आणि तसं दिसतंय सुद्धा. तर आत्ताच जे काही केळी बाजारामधले जे काही घडामोडी चालू आहे त्यानुसार ही जी दर पातळी आहे, आत्ताचे जे दर आहेत किंवा जो काही दबाव आहे तो आणखीन काही दिवस आपल्याला दिसू शकतो. आपण गव्हाचा काल पण समावेश केला होता, आज पण गहू बाजाराबद्दल आढावा घेणार आहोत, कारण आज आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. या आठवड्यामध्ये मागच्या 2 आठवड्यांमध्ये गव्हाच्या बाजारात आपल्याला 100 ते 200 रुपयांची नरमाई दिसून आली. त्याचं महत्त्वाचं कारण आहे सरकारचं धोरण. सरकारनं जे काही स्टॉकची मर्यादा कमी केली होती, साठ्याची मर्यादा कमी केली होती, त्यामुळं परिणाम असा झाला की व्यापाऱ्यांना जो काही आपला आधीच्या स्टॉकप्रमाणे जे काही ठेवलं होतं माल, त्याच्यातला काही माल बाजारात आणावा लागला आणि त्याचा इमिडिएट इफेक्ट, लगेच इफेक्ट आपल्या बाजारावर दिसला. दुसरीकडं जे सरकारचे लिलाव होता, FCIचे लिलाव होता, त्या लिलावातसुद्धा गव्हाच्या विक्रीची पातळी काहीशी कमी झाली आणि हा माल लगेच बाजारातसुद्धा यायला चालू झाला, कारण स्टॉकची लिमिट कमी आहे. तर याचा परिणाम एकत्रित असा झाला की गव्हाची जी भाव पातळी आपल्याला एक 3-3.5 हजार रुपयापर्यंत दिसत होती, ही दर पातळी आता आपल्याला एक कुठं काही ठिकाणी 2400 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत, 2800 रुपयांपर्यंत ही भाव पातळी दिसते. तर एकूणच आत्ताचं जे काही वातावरण आहे किंवा हा जो काही दबाव आहे तो आपल्याला आणखी काही दिवस दिसू शकतो. रब्बीमध्ये जी काही पेरणी झाली, अंतिम आकडेवारी आणि पिकाची परिस्थिती याच्यानुसार आपल्याला बाजारामध्ये पुढच्या काळात बदलसुद्धा दिसू शकतात. पण गव्हाच्या बाजारात खूप काही मोठे असं पडझड होईल आता लगेच अशी तरी शक्यता तुर्तास दिसत नाही. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट बुलेटिन. आपण शेतमार्केट बुलेटिनमध्ये आपलं कापूस आणि सोयाबीनचा रोज आढावा घेतच असतो. वेगवेगळ्या 3 कमोडिटीज ज्या वेगवेगळ्या आपण निवडतो, ते तुम्ही जे काही मागणी करता कमेंट्सच्या माध्यमातून, काही जण फोनसुद्धा करून सांगतात की आम्हाला ह्या पिकाची माहिती हवी असते. तर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या पिकाच्या बाजाराविषयीचे अपडेट्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आणि आपण हा जो काही शेत मार्केट बुलेटिन आत्तापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलं आहे हे इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. तसंच जर आपण आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.